इकडे पण काटा असतात, हे बघा इथे, हे बघा इथं पण असं हे घुसतात. हम्म टोक लावली. हा बघा कसला गोला भारी आहे ना. हे बोलू नकोस. ही बघा लॉबस्टर शेवण मुशा मुशा बघ. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आज आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये एक अनोखा आणि आगला वेगळाच ब्लॉग बघायला भेटणार आहे. कारण मी असे ब्लॉग कधी केलेच नाही, कारण स्टार्टिंगला मला वाटते एक केला होता म्हणजेच मासेमारीबद्दल. तर तेव्हा आम्ही वाना लावत होतो, तेव्हा वाना लावायचा एकदा मी व्हिडिओ बनवली होती. त्यानंतर मासेमारीबद्दल कधीच अजूनपर्यंत मी जास्त व्हिडिओ केल्याच नाही आणि करायला म्हणजे असं गेलोच नाही कधी मासेमारीबद्दल व्हिडिओ करायचा या कुठल्या मच्छी मार्केटबद्दल. तर आज पहिल्यांदाच मी आपल्या चॅनलवर मासेमारीचा ब्लॉग दाखवणार आहे. तो म्हणजे पाग, जी आगरी कोली पारंपरिक पद्धतीमधली एक पद्धत म्हणजे पाग पद्धत. तर ती पागाने मासेमारी कशी केली जाते ती आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर यायचं खास कारण म्हणजे पप्पासुद्धा माझे ती मासेमारी करत आहे, पहिल्यापासून करतो, आजोबांच्या कालापासून अशी आमची ही मासेमारी आम्ही करत असतो. तर पप्पा आला आहे, काका आला आहे आणि अजून पप्पांचे मित्र वगैरे आहेत, ती सगळी मंडळी येणार आहे, असते असती येतील. तर आपण आलो आहे आता पप्पासोबत पुढे, पप्पा पुढं आहे, दाखवतो तुम्हाला व्हिडिओ पुढं दिसेलच. तर ते दाखवण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. पहिल्यांदाच मासेमारीचा ब्लॉग कसा होईल काय माहीत नाही, पण नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला. तर चला मंडळी, आणि पाठीमाग हा बघू शकता तुम्ही पूर्ण करंजा ते अलिबाग ब्रिजचा काम चालू आहे. त्यासोबतच कारण हा समुद्रच आहे जो अलिबाग आणि करंजाला जोडतो, तर त्याच समुद्रामध्ये आपला उदरनिर्वाह म्हणजे आपलाच नाही, आगरी कोली सर्व प्रत्येक मासेमारी करणाऱ्याचा हा उदरनिर्वाह असतो हा समुद्र. चला तर त्याच समुद्रात आपण पाग पद्धतीने मासेमारी बघणार आहोत. चला आरामात चालायला लागते बाई, पोचलो तर टांगऱ्या बिंगऱ्या मूर्ती सटके असते, कालवा असतात, काय फाटेल बिटेल ते बघत चालायला लागते, असं आहे.
तो बघ पाठीमागून काका पण येते. असं लगेच सट बघा, असं कालवा असताना आणि सटकी असते, हे सटकू शकते असं पाय. बघ कोसलाची भीती बाई, बऱ्याच दिवसांशी आलोय आणि टांगऱ्या मरून जाऊ घरी असा होता. हे बघ असलं लागलं कोसलं विसरलं तर अवतारच वेगळा होईल. खतरो के खिलाडी तसा आहे विषय. हे बघा काही जण गरवाला पण आले ते बघ, इकडं पण एक जण आहे आणि त्यांच्या बाजूला तो बघा पप्पा आहे आणि तिकडं पण सुद्धा काही जण आहेत. हे बघा या साईडला सुद्धा काही जण आहेत, बरेच जण आहेत. आणि हा पाहू शकता तुम्ही ब्रिजचा नजारा. हा बघा खांबे उभे राहिलेत बघा, पूर्ण असा इथून डोंगराच्या कुशीतून थोडा जाणार आहे. कसा जाईल तो आपल्याला पूर्ण झाल्यावरच दिसेल. चला, जय देवा सूर्य नारायणा. संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळचा सुंदर असा नजारा. वावरी लावलेली वावरी सगळी गुतलंय, जाल टाकलाय ते पण. हे बघा सगळं दगडांमध्ये अडकून खराब झाले, सगळे घाण बिन अटकले पूर्ण. कोणीतरी जाला टाकला होता त्याच्यात काहीच लागलेलं दिसत नाही, पण नाही तर काढून नेलाय, पूर्ण फाटलं बिटलेलं दिसतंय. काका सुद्धा आलाय बघा. चला मिळाला काय? काय नाही लागला? कुठून आलात? पनवेल. पनवेलवरून आलेले आहेत बघा. मच्छीमारी मासे मारण्यासाठी गल लावलाय त्यांनी ते बघा तिथं. काय भेटलाय अजूनपर्यंत काहीच नाही मिळालंय ते बोलतात. आत्ताच निकर गेले. म्हणजे म्हणजे समुद्र एकदम म्हणजे किनाऱ्यापासून एक जेवढा खाली जाते ना त्याला निकर भरपूर गेले असं बोलतात. एक आगरी कोली भाषेत निखर गेलंय खाली असे बोलतात. वट लागलंय नंतर जी नख जाते एकदम खाली असं, त्याच्यामुळे समुद्राचं पाणी एकदम खाली जातो असा. आणि बऱ्याच आतमधले दगड बिगड खडक असतात ते आतमधले ते दिसायला लागतात असं आहे. तर तिथं सुद्धा बघा तो कधी दिसत नाही तो दगड अशा वेळी दिसतो. म्हणजे तो एक दिवस असतो तो घडून येते कधीतरी, असं अचानक नाही, महिन्यातून कधीतरी असा या महिन बऱ्याच महिन्यातून सुद्धा तो एक तशी वेल येते जी चंद्र आणि सूर्यावर अवलंबून असते. म्हणजे जी भरती ओटी पाण्याची असते ती चंद्र आणि सूर्यावरच अवलंबून असते. तर तसाच तो एक वेल, त्यानुसार ही निकर जाते आणि मग ती एक दिशा जाते आणि त्याच्यावर समजते मासेमारी कशी होणार आहे, असं पण असते बाई. मासेमाऱ्यांचा सगळा विषय त्याच्यावरच अवलंबून असते बाबा. आता बघा पाग कसे मारतील. काय आहे तर अजूनपर्यंत छोटी छोटी मछलीच, छोटी छोटी मछली म्हणजे छोटे मासेच दिस भेटतात असा विषय आहे. आणि पागामध्ये शंभर टक्के मावरा भेटेल याची गॅरंटी नसते, कधी मिळेल तर कधी नाही, असं असते. पागाला असंच असते, म्हणजे मिळाला तर मिळाला, नाही तर मग काय नाही, मिळाला तर झोली भरून, नाही तर मग झोली खालीच, असं पागात असते. आणि ते डिपेंड असते आता कसं आहे वातावरण त्याच्यावर, समुद्राचं पाणी कसं आहे त्याच्यावर डिपेंड असते. तर बघूया आपल्याला काय मिळते आज. तरी आपण काहीतरी भेटेल अशी आशा ठेवू, नाही भेटलं तर निराश होऊ, पुढल्या वर पुढल्या वेळी परत येऊ, बघू, नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करूच आपण. वातावरण बघा कसलं वाटतंय, मस्त. खोलात चाललेलं आहेत बघा, खोलवर पाण्यात जाऊन आता करायला लागलं मासेमारी. हे बघा भेटलेला आहे शेवण, भेटलेलं आहे शेवण म्हणजे लॉबस्टर, आपल्याला लॉबस्टर भेटलेला आहे. चला मंडळी आपण पण पुढे जाऊया, ते सुद्धा पुढे पुढे चाललेत, आपण पण पुढे जाऊया. मला तर वाटतं त्या खडकावरच जाऊन थांबला तर बरा होईल, कारण ती गँग पण तिथं आहे, तर तिथं जाण्याचा प्रयत्न करू आपण, बघूया. पप्पा पण बोलला पुढे ये, मग तिथंच जाऊन बघूया आपण.
हा अजून येणार होता नयन दादा, तो मला वाटतंय गेला असेल बैलांना रेसल द्यायला, कारण रविवारी सुद्धा शर्यत आहेत, तर त्या बैलांना सराव द्यायला आज गेला असेल. मग आज सराव दिला, एक दिवस गॅप भेटेल, मग उद्या शर्यतीला नेता येतील, म्हणून तिकडे गेला असेल असा अंदाज, म्हणून आला नाही. नाही तर तो सुद्धा येत आहे. बरेच जण आहेत, नितीन काका म्हणजे आकू काका, शरद दादा, असे बरेच गँग आहे जी येत असते पागाला. हा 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 कसली झाली बुटा बघा, डायरेक्ट कलर बदलला. आता पाण्यातनं जाता जाता परत धुवून निघतील. काय भेटला आहे काय नाही काय समजत नाही. आणि छोटी छोटी भेटतात ते उडवतात परत रिटर्न. बाई पाण्यातनं पार केलाय एरिया बाबा, कसा बसा. चुकून जर खड्डा भेटला डायरेक्ट पाण्यात खाली जाईन मी. कसा बसा करत आलोय फोन, म्हणून आता मध्ये अर्ध्या येईपर्यंत फोन नाही वरती काढला पाहिजे त्यासाठी. बाबा वांदच होतील नाही, फोन पण जाईल. फोन भाई आपण भिजलो तरी चालेल, फोन नाही भिजला पाहिजे, विषय हार्ड आहे. काहीतरी भेटलाय का बघू. काय शेवण, परत एकदा शेवण भेटली, म्हणजेच लॉबस्टर. हे बघा पप्पांच्या हातात आहे बघा, हे बघा दिसल्या ना तिच्या मिशा. इकडे बघा, इथे आहे रॉड फिशिंग चालू आहे. हे बघा ते काहीतरी हरकत झालंय, ते आलेत आता समज नंतर धाव्यात आला. ते इकडे सुद्धा त्यांनी लावून ठेवलेत रॉड, तिकडे एक लावून ठेवलाय रॉड. आणि आता काय होईल बघूया. रॉड बघा कशी चालते मशीन, कुठपर्यंत आहे काय दिसत नाही, काहीतरी लागलाय असा अंदाज. हम्म. हा हा हे बघ इथं पायाखाली याच्या भेटली. हे बघा पागराला बाजूला आणि पायानच भेटली. नाही बघ इकडे वर बाप्पाला पागात भेटले लॉबस्टर. बघा काय माणूस <laughs> पडला भाई पडला. मला वाटतंय लॉबस्टरचा सीझन चालू झाला असा आहे, लॉबस्टरच भेटतात. त्या दिवशी पण पागाला भेटलेलं, ते आज खाऊन टाकलं. आता परत आलोय मासेमारीला. आज पण लॉबस्टरच भेटलं, लॉबस्टरचा सीझन आहे. आणि बिनकामाच्या खुबड्या बघा, या बघ इथे आहेत, या बघ इथे, इकडं आहेत, इकडं आहेत, पण या खात नाही. हा खायच्या खुबड्या दिसल्या तर त्या पण दाखवीन, सध्या तर नाही दिसल्या. इथं चापाचापी चालू आहे. दमभर कोलबी उडते अशी, पाग मारला का साईडला आजूबाजूला लगेच जपाजप. आता पण उडताना दिसेल बघ थोडेफार, कॅमेऱ्यात नाही दिसणार पण नजरेने दिसते. गेली गेली उडत कोलबी. तो बघ तिकडं कसला उडला बाप्पा, दणक्या उडला मासा समोरच.
ये काटा बिट्टा नहीं है।
उसको देखो अभी कैसा, आता बघा आता कसं आहे.
हम्म, अब इसकी माँ आती है, आवाज कर रहा है वो.
<laughs> हा
हाँ
इकडे पण काटा असतात, हे बघा इथे, हे बघ इथं पण असतं, हे घुसतात असं.
हाँ, अरे डेंजर काम है. तीन मिला के
हा
ये तीन ये खाएगा
<laughs>
मेरा सब.
ये झींगे जैसा था ना.
हा कोलबी सारखाच झिंगा. इकडे बाप्पा कालवा फोडून घेते, कालवा भेटलात बाजी मस्त. हे बघा इथला काढला, इथं होतं बघा, इथला काढला, इथं काढला, अजून इथं भेटलं ते बघा.
छोकरा खाएगा ना.
पाँच किलो कितना है?
पाच किलो
ते पण कंटाळले ना भाई, त्या नाव काही नाही लागलाय, कायच नाही आज, म्हणजे मजा नाही.
आज काय नाही
बघ कालवाचा गोला. हा बघा फोडताना बघ, अजून पण आहे.
हो बा भेटला कालवाचा गोला.
आवाज का भी कब से चालू था
और और है भाई, और है.
ये
हाँ ओ बघा,
क्या ये क्या रहता है?
पत्थर का दिल बोलते हैं इसको. <laughs> कालवा मराठीमध्ये कालवा बोलतात.
कैसा खाएंगे? खाएंगे कैसा उसको?
तो येते ना चिकन लेग पीस वाला, तो पत्थर का दिल बोलते हैं.
नहीं नहीं खाएंगे कैसा उसको, मतलब क्या करें?
<laughs> बना के कांदा बड़ा डाल के ऐसा, हाँ तवा पे बनाने का.
सूखा
वावत ते गावाचं वावत येऊ दे. ते भेटलं दणके दणके आहेत गोल मासाचे. हा बघा कसला गोला भारी आहे ना, पत्थर का दिल.
वही था, लेकिन क्या बोलते वक्त ने सबको बदल दिया.
ते तुमचा पण पनवेलला चाक जोड होता, चाकाचा होता, त्यांचाच होता.
यांचाच होता बोलते.
मग आपण जायचो ते चाका बिका आणायला.
अच्छे लोग जितना भी है ना सब हमारे इधर कारागिर कारागिर का हुनर कभी जा नहीं सकता, ध्यान में रखना. बुढ़ा भी होगा तो वो कलाकार ही रहेंगे.
बरोबर बोललात.
ए, आराम
आता आराम म्हणजे बैलगाडीच कमी झाल्यात ना, बंदच होत चालली, बंदच झाल्यात तर काय नाही होणार.
काम ही बंद हो काम ही बंद हो गया.
<laughs> जुनी जुनी ओळख भेटली म्हणजे कुठली माहिती आहे तुम्हाला? जेव्हा लाकडी बैलगाड्या बनवायचो तेव्हा पनवेलमध्ये बनवायला जायचो, तिथे चाकजोड बनवायचो, म्हणजे जी चाकं आहेत लाकडी खटाऱ्याची ती पनवेलमध्ये आम्ही बनवायचो. तर ती ओळख निघली म्हणजे जिथे बनवायचो ते त्यांचे आजोबा पप्पा होते, म्हणजे आजोबांचा कारखाना होता, नंतर पप्पांनी चालवला. आता काय तो जमानाच गेला, बैलगाडी का आता कोण वापरत नाही आणि तो जमाना आता बंद होत चाललाय. तर हाय इथे एक आहे, इथे आहे, दोन तीन दिसतात तिथं. तो हक्कात निघाला गोला दणक्या भेटला याच्यातला,
वाच किती गोल होते त्याचे.
मग अकलासारखा गोला भेटला ह्यो. पाण्याच्या बाजूला दिसत एकदम बघा.
ते आत्ता भेटला आम्हाला.
हो मोठा गोला एकदम. पत्थर का सीना तान के उसको खोला है, दिल उसका निकाला.
आणि तो बघ तेवढा भरला तर पाणी भरलाय भाई, इथं वाढत चाललाय, तिकडं पलटाच आहे.
दिसलेला म्हणा तो.
मी भिजेन पूर्ण आता असं वाटतंय. चला चला मंडळी, पुढं पुढं जाऊया, बघू अजून भेटलं कालवा तर घेऊ, कारण आपल्याला बागामध्ये काही माल भेटला नाही जास्त भारी. भेटलाय एखाद हजाराचा भेटलाय, जास्त हजाराचा नाही भेटला, कारण लॉबस्टर आहेत. लॉबस्टर म्हणजे जरा कसा क्वालिटी पीस असते, भारी असते, महाग पीस, तर तो भेटलाय, म्हणजे काय टेन्शन नाही तेवढा. पण असा मोठा मावरा असा काय भेटला नाही माशाच्या जातीतला, एक कोलबीच्या जातीतला भेटला, असा झाला.
चालू
हा
चालू आलंय.
असेल आणखीन असे इथं कालवा म्हणजे लय बेकार शोधायला लागतं, डोलं ताणवून शोधायला लागतं. पाण्याची जावाचं आहे बघू. हा कुठल्या साईडचे आता पाणी कमी आहे.
त्याच्या जागा इथनंच हो.
चला.
पाणी बघ, पॅन्ट भिजल बघ.
हा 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 थंड पाणी, थंड थंड पाणी आहे. चिखल पण आहे. गाडाला होतंय परत काय. हा हा ये अटकला, पाय अटकलाय, चप्पलच अटकला, ही पिशवी वाच. चला चला आलो. साधा काम नाही भाई. कोलबी उडते, कोलबी. ये चला, यो एक खडक पार झाला. आणि इकडं दगड पाण्यात ना आलो, पण इथनं आता सेतू चाललाय. हा बघा आपला द्रोणागिरी मंदिराच्या मागून, द्रोणागिरी पर्वताच्या कुशीतून चाललेला आहे तो म्हणजे द्रोणागिरी सेतू. हा बघा, करंजा ते रेवस अलिबाग, द्रोणागिरी सेतूच बोलायला लागेल, कारण एवढा भाई द्रोणागिरी नाव आहे आपला, द्रोणागिरी सेतूच, द्रोणागिरी बीच, द्रोणागिरी सेतू असं ठेवू आपण नाव. ही बघा मंडळी शेवंड, क्या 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 ओरडतंय. हे बघा ये पळू नकोस. ही बघा लॉबस्टर शेवंड मुशा मुशा बघ, उलट्या पिल्ल्यान मुशा चावा बिवाची आवाज करते बघ. कॉक, कॉक. ए ए, आहे अजून माझ्या पिशवी आहे. ए किती भेटल्या न्या? पाच पाच भेटल्या म्हणजे एक असेल किती ग्रॅमची काय माहीत नाही. एकाद किलो झाली तर बाई दोन हजार भेटतील, पण नाही एखादा आपला हजाराचा तरी माल असेल थोडाफार. खावाला भेटला बस, इकाल नाही चालवलाय खावासाठी. चला ते पत्थर का दिल घे. काय असते कालवा त्यांनी कधी बघितली नव्हती तर विचारत होते काय असते. काय असते, पडलो असतो. तर तेच पत्थर का दिल असते तो. आणि लॉबस्टर
बघ लॉबस्टर, हो लॉबस्टर सांगतोय, बघ बघ चिखल हा.
लॉबस्टर उचललो बाई. असं असते बाई, कॅमेरा लक्ष ठेवलं तर इकडं लक्ष डायरेक्ट आडवा. नशीब आडवा नाही झालो, जरासं सटकलो असं टँगा टांगा वेंगा वाकल्या जराशा, समजून घे. चला ही उडली असते हातांशी बाई. हिच्या आता काट्या रुपतान जरासं चावली उली मग इथं अशी ठेवू. काय बघायला चाललास? पत्थर का दिल. जास्त काय भेटला नाही तुम्हाला तेच सांगतोय, जास्त काय भेटलाच नाही, फक्त भेटल्या त्या लॉबस्टर म्हणजे आमचे आगरीकोली भाषेन शेवंडी, शेवंडी भेटल्या, शेवंडी असं बोलताना शेवंडी भेटल्या. आणि एक दोन काय पत्तेरू आहेत आणि कालवा फोडली, भाजी होत्या मस्त मस्त मोठं मोठं गोलं भेटले, मस्त भेटलं. तर एवढाच आपल्याला भेटला. तर काय जास्त काय बोलत नाही, बोलत बसलो असं चालता चालता तर अजून आडवा तिडवा कोसली, काय मोडून बिडून बसायचं बाई. आत्ता कुठं लग्न ठरलाय. तर ही व्हिडिओ पण इथं संपवतो मंडळी. तर व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय, जय आगरी कोळी. आता हिला संध्याकाळी थाव टाकायचा. चला. अशी ही दर्याची दौलत.